कथेचे नाव आहे पाच रुपयाचा शिक्का अस्लमचे वडील विद्यार्थी दशेत एक चांगले खेळाडू होते त्यांनी विविध खेळांच्या सामन्यात तर सुंदर ढाली अनेक लहान मोठे कप आणि चमचम करणारे बिल्ले देखील जिंकले होते ते एका मोठ्या कपाटात मी पेटकेपणाने सजवून ठेवले होते पण कपाटाचा वरचा खड मुद्दामच रिकामा ठेवला होता त्यांची महत्वाकांक्षा होती की त्यांचा मुलगा अस्लमही आपल्यासारखाच प्रसिद्ध खेळाडू होऊन विविध स्पर्धांतील स्पर्धातील पारितोषिक मिळवेल ती त्या वरच्या खानात ठेव कपाटामध्ये सजवून ठेवलेल्या पुरस्कारांना बघून अस्लमच्या मनातही इच्छा निर्माण व्हायची की मीही आपल्या वडिलांसारखा चांगला खेळाडू होईल आणि खूप खूप पारितोषिक मिळवेल एके दिवशी शाळेत मुख्याध्यापकांनी जाहीर केले की यंदा स्वातंत्र्य दिनानिमित्त शेजारच्या गावात पोहण्याच्या स्पर्धेचे आयोजन केले जाईल त्यात आसपासच्या गावातील शाळकरी मुले भाग घेतील आपल्या शाळेतील विद्यार्थीही या स्पर्धेत सहभागी होतील हे ऐकून असलमने विचार केला की जर मीही चांगला पोहणारा असतो तर या स्पर्धेत सामील झालो असतो त्याने ही बातमी आपल्या वडिलांना सांगितली ते म्हणाले मी तुला पोहायला शिकवेन तू या स्पर्धेत जरूर भाग घे बस त्या दिवसापासून त्यांनी असलमला गावच्या नदीत पोहणं शिकवायला सुरुवात केली काही दिवसांनंतर असलमने पोहण्याचे कौशल्य मिळवले त्याला शाळेच्या वतीने स्पर्धेत सामील करण्याकरता निवडले गेले स्पर्धेचे नियम समजावले गेले नियोजित वेळी स्पर्धेच्या ठिकाणी त्याला हजर राहण्यास सांगण्यात आले शेवटी स्पर्धेचा दिवस उजाडला अस्लमच्या वडिलांची प्रकृती बरी नव्हती म्हणून ते अस्लम बरोबर जाऊ शकले नाही त्यांनी आईने अस्लमला आशीर्वाद दिला घरातून बाहेर पडताना अस्लमची छोटी बहीण आली आहे त्याच्यावर निघाली रस्त्यात ते नदी जवळून जात असताना त्यांना वाचवा अशी हाक ऐकू आली ते दचकून उभे राहिले तेवढ्यात पुन्हा तशीच हाक ऐकू आली वाचवा वाचवा अरे कुणीतरी माझ्या वडाला वाचवा आवाज नदीकडून येत होता वाई आलिया दोघे नदीकडे धावत सुटले पाहिलं तर एक बाई नदीसाठी ओरड तुडली होती अरे कोणीतरी माझ्या मनोहरला वाचवा तो खेळताना पाण्यात पडला आहे मी नदीत बघितले दूरवर एक छोटासा मुलगा पाण्याच्या लाटांवरून गटांगा खात वाहत होता विचार करायची ती वेळ नव्हती त्याने झक्कन पाण्यात उडी मारली आणि वेगाने पहत त्या मुलाकडे जाऊन पोहोचला पोहण्याचा सराव पहुंछ त्याला उपयोगी पडला लवकरच तो त्या बुडत्या मुलापाशी पोहोचला आणि त्याला पकडले मुलगा खूपच द्यायलेला होता त्याने अस्लमला घट्ट मिठी मारली आता अस्लमला पोहता येईल नसे झाले पण त्याने प्रयासाने कसे बसून मुलाला काठावर आणले बाईने झटकन मुलागा आपल्या मिठीत घेतले बुडत असताना खूप पाणी त्याच्या पोटात गेले होते अस्लमच्या म्हणण्याप्रमाणे बाईने मुलाला जमिनीवर पालथं केलं व त्याच्या पाठीवर हातांनी भार दिला पोट दाबलं गेल्यामुळे पोटातले पाणी तोंडावाटे बाहेर पडले मुलाला कापडे भरले असलमने असलमने त्याचे तवळे हळूहळू चोळले बाईने सुक्या फडक्याने त्याचे अंग पुसले मुलाने डोळे उघडले तेव्हा बाईच्या जीवा जीव आला तिने असलमला छातीशी धरले व खूप खूप खुँँँ आशीर्वाद दिले अलियाचेही लाड केले मग अचानक तिला काहीसे आठवले तिने आपल्या साडीच्या पदराला मारलेली गाठ मोठ्या चपईने सोडली त्यात काही शिक्के होते त्यातून पाच रुपयाचा एक शिक्का निवडून तिने असलमला दिला पण असलमने तो घेण्यास नकार दिला तेव्हा ती बाई रडकुंडीला येऊन म्हणाली बेटा मी घरी तुला काय देणार आपल्या बाळाचा जीव वाचला या आनंदात खाऊसाठी देत आहे घेशील तर मला आनंद होईल तिच्या समाधानाकरिता असलमने तो शिक्का घेतला मग तो आपल्या बहिणीला घेऊन धावत पळ स्पर्धेच्या ठिकाणी पोहोचला स्पर्धेचा प्रारंभ झाला होता कोणीतरी त्याला सांगितले की तीन वेळा तुझे नाव पोकळण्यात आले तू अनुपस्थित असल्यामुळे तुझे नाव स्पर्धेतून वगळण्यात आले असलमला पाहिल्यावर त्याची काही विचारपूस न करता त्याच्यावर खूप रागावले असलमच्या डोळ्यातून अश्रू ढे लागले त्याला वाटले आता घरी गेल्यावर वडील सुद्धा रागावतील शेवटी खिंद म्हणाले व जड पावलांनी तो आपल्या बहिणीसोबत घरी परतला वडिलांनी विचारले असा रडका चेहरा का केला आहेस असलम काय सांगणार तो मान खाली अरून उभा राहिला त्याच्या डोळ्यातून अश्रू टप टप गळत होते तेव्हा आलिया पुढे झाली व तिने सर्व हकीकत वडिलांना सांगितले असं काय कुठं आहे तो शिक्का त्यांनी विचारला भीतर गेल्या अवस्थेत असलमने खिशातून तो शिक्का काढून वडिलांना दिला काही क्षण ते अद्भुत दृष्टीने तो शिक्का पाहत राहिले जणू पाच रुपयाचा शिक्का ते पहिल्यांदाच पाहत होते मग त्यांच्या चेहऱ्यावर आनंद मिश्रित स्मित तरळले त्यांनी तो शिक्का कपाटाच्या वरच्या खाण्यात ठेवला आणि वळून असलमच्या माथ्याचे चुंबन घेतले